स्वामिनी महिला प्रतिष्ठान व आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनची सामाजिक बांधिलकी. घरकाम करणाऱ्या महिलांना दिवाळी भेट. खोपोली देशभरात अनेक गरजू महिला घरकाम करून आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करत असतात. अशा महिलांना महिन्याचा पगार मिळतो, परंतु कोणीही दिवाळी बोनस देत नाहीत. आपल्या घरखर्चातूनच अनेक महिला दिवाळी सण साजरा करतात. त्यामुळे घरकाम करणाऱ्या महिलांना आधार म्हणून रायगड जिल्ह्यातील खोपोली शहरात महिलांचा नेहमी सन्मान करणाऱ्या स्वामिनी प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्षा तथा सामाजिक कार्यकर्त्या कांचनताई जाधव यांच्या संकल्पनेतून आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांच्या सहकार्यातून घरकाम करणाऱ्या महिलांना दिवाळी गोड जावी म्हणून महाराजा मंगल कार्यालयात कार्यक्रम घेऊन दिवाळी भेट देण्यात आली. याप्रसंगी खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे, ज्येष्ठ नगरसेवक मोहन अवसरमल, शिवसेना महिला आघाडी संघटिका प्रियाताई जाधव, शिवसेना नेते दिनेश थोरवे, राहुल गायकवाड, अनिल मेंढे, गणेश खानविलकर, मुकेश रुपवते, सोनिया रुपवते, जयश्री मेंढे यांसह शिवसेना पदाधिकारी, स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या महिला व कामगार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आयोजित केलेल्या कार्यक्रमात माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी आपल्या घरकामाच्या मदतीस मावशी नियमितपणे येऊन आपल्या रोजच्या कामांना हातभार लावत असतात. कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी काम करतात. त्यांच्यासाठी आपले लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे विमा योजना सुरू करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. तसेच भविष्यात खोपोली नगरपालिकेच्या माध्यमातून महिला कामगारांना विविध योजना अंमलात आणायच्या आहेत, याबाबत मार्गदर्शन केले.
आमदार साहेब सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की महिलांच्या आरोग्यासाठी काहीतरी आपल्याला सर्वांसाठी काम करायचं आहे, त्याच्यावर काम चालू आहे. परंतु एक व्यवस्थित असं मार्गदर्शन शासनाकडून साहेब मागवण्याचं काम करत आहे की ज्या सर्वांना चांगल्या प्रकारचा आयुर्विमा किंवा हेल्थ इन्शुरन्स आपल्याला देता येईल किंवा चांगल्या प्रकारे की ज्यांच्या आजार आला तर त्यांना हॉस्पिटलमध्ये जास्त खर्च येऊ नये. तर आम्ही कदाचित या समोर बसलेल्या व्यासपीठावर बऱ्यापैकी पुढच्या इलेक्शनमध्ये नगरसेवक म्हणून तिथे जाणार आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की भविष्यात आपल्याला या महिलांसाठी नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये काही फ्री सुविधा देता आली तर त्यांच्यावर खूप चांगल्या प्रकारचं आपल्याकडून काम होईल. मी जास्त काही कुठल्या प्रकारचं आश्वासन देत नाही. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.